नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण railway विषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Pandharpur रेल्वे स्थानकाचं पूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत. Pandharpur ही महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी म्हणून ओळखली जाते आणि या Pandharpur नगरीमध्ये राज्याच्या कानाकोपऱ्यातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून अनेक प्रवासी प्रवास करतात. आपण आता वेळापत्रक पाहूयात. 11413 निजामाबाद Pandharpur एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे 4:30 Pandharpur येथे येते. 11414 Pandharpur निजामाबाद एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे 5:30 निजामाबादकडे सुटते. ही गाडी Pandharpur, कुर्डुवाडी, लातूर मार्ग, लातूर नांदेड मार्गे निजामाबादला जाते. 11045 कोल्हापूर धनबाद दीक्षाभूमी एक्सप्रेस ही गाडी दर शुक्रवारी सकाळी 8 वाजता ही गाडी धनबादसाठी सुटते. ही गाडी कोल्हापूरहून पहाटे 4 वाजता सुटल्यानंतर ही गाडी सकाळी 8 वाजता ही गाडी Pandharpur येथे येते आणि ही Pandharpur येथून Pandharpur, लातूर, परभणी, नांदेड मार्गे, नागपूर मार्गे ही गाडी धनबादला जाते आणि ही गाडी आपल्याला प्रयागराजला जाण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. 71422 मिरज कुर्डुवाडी डेमो ही गाडी दररोज सकाळी 9 वाजता कुर्डुवाडीसाठी सुटते. ही गाडी मिरज ते कुर्डुवाडी या मार्गावर धावते आणि Pandharpur येथून दररोज सकाळी 9 वाजता सुटते. 16535 म्हैसूर Pandharpur एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 12:25 Pandharpur येथे येते आणि 16536 Pandharpur म्हैसूर एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 1 वाजता म्हैसूरसाठी सुटते. ही गाडी सोलापूर मार्गे म्हैसूरला जाते. 11404 कोल्हापूर नागपूर एक्सप्रेस ही गाडी सोमवार आणि शुक्रवार दुपारी 4:10 नागपूरसाठी सुटते. ही गाडी Pandharpur, कुर्डुवाडी, लातूर, लातूर रोड, परळी वैजनाथ, परभणी, अकोला मार्गे ही गाडी नागपूरला जाते. 22156 कोल्हापूर कुलबर्गी एक्सप्रेस ही गाडी दररोज सायंकाळी 6:45 ही गाडी कुलबर्गीसाठी सुटते. ही गाडी Pandharpur, कुर्डुवाडी, सोलापूर मार्गे कुलबर्गीला जाते. अशा प्रकारे तिरुपती Pandharpur एक्सप्रेस 07031 तिरुपती Pandharpur स्पेशल एक्सप्रेस ही गाडी दर रविवारी सायंकाळी 6:50 Pandharpur येथे येते. 07032 Pandharpur तिरुपती स्पेशल एक्सप्रेस ही गाडी दर रविवारी रात्री 8 वाजता तिरुपतीसाठी सुटते. ही गाडी काही कालावधीपुरती चालवण्यात येत आहे, नंतर ही गाडी बंद होणार आहे. 11028 सातारा दादर एक्सप्रेस ही गाडी सोमवार, मंगळवार, शनिवार रात्री 9:10 दादरसाठी सुटते. ही गाडी पूर्वी Pandharpur दादर एक्सप्रेस म्हणून चालायची, ती आता सातारा दादर एक्सप्रेस म्हणून चालत आहे. ज्यांना मुंबईला जायचं आहे त्यांच्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची आहे. ही गाडी Pandharpur कुर्डुवाडी मार्गे दादरला जाते. 11412 सांगली परळी वैजनाथ डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज रात्री 11:15 ही सुटते. ही गाडी लातूर मार्गे परळी वैजनाथला जाते.
ज्यांना Pandharpur येथून लातूर, धाराशिव, बार्शी या मार्गाने जायचं आहे त्यांच्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची आहे. आपण आता Pandharpur येथून मिरजकडे जाणाऱ्या सर्व railway गाड्यांचं वेळापत्रक पाहूयात. Pandharpur येथून मिरजकडे अनेक railway गाड्या धावतात, त्या सर्व railway गाड्यांचं आता आपण वेळापत्रक पाहूयात. 11046 धनबाद कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी दर बुधवारी सकाळी 7 वाजता कोल्हापूरसाठी सुटते. ही गाडी धनबाद, प्रयागराज, नागपूर, नांदेड, लातूर मार्गे ही गाडी आपल्याला कोल्हापूरला घेऊन जाते. ही गाडी दर बुधवारी सकाळी 7 वाजता Pandharpur येथून कोल्हापूरसाठी सुटते. 11027 दादर सातारा एक्सप्रेस ही गाडी सोमवार, मंगळवार, शनिवार सकाळी 8:15 ही गाडी आपल्याला सातारासाठी सुटते. ज्यांना Pandharpur येथून साताऱ्याला जायचं आहे त्यांच्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची आहे. 11403 नागपूर कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी रविवार आणि बुधवार सकाळी 9:10 कोल्हापूरसाठी सुटते. ज्यांना Pandharpur येथून कोल्हापूरला सकाळी 9च्या दरम्यान जायचं आहे त्यांच्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची आहे. ही गाडी मिरज मार्गे आपल्याला कोल्हापूरला घेऊन जाते. Pandharpur येथील विठुरायाचं दर्शन घेऊन आपण कोल्हापूर येथे महालक्ष्मीचं दर्शन घेऊ शकतो, त्यामुळे ही गाडी खूप महत्त्वाची ठरते. तसेच 22155 कुलबर्गी कोल्हापूर एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी 10:20 Pandharpur येथून कोल्हापूरसाठी सुटते. ही गाडी कुलबर्गी, सोलापूर, Pandharpur, कोल्हापूर अशा प्रकारे या गाडीचं मार्गक्रमण करते. ही गाडी Pandharpur येथून दररोज सकाळी 10:20 कोल्हापूरसाठी आहे. 71421 कुर्डुवाडी मिरज डेमो ही गाडी दररोज सकाळी 11:40 मिरजसाठी सुटते. ही गाडी कुर्डुवाडी, Pandharpur, मिरज अशा प्रकारे दररोज सकाळी धावते. या गाडीमुळे आपल्याला संपूर्ण Pandharpur येथून प्रत्येक स्टॉप घेत जाण्यासाठी ही गाडी खूप महत्त्वाची आहे. तसेच 16541 यशवंतपूर Pandharpur एक्सप्रेस ही गाडी दर शुक्रवारी सकाळी 8:50 Pandharpur येथे येते आणि 16542 Pandharpur यशवंतपूर एक्सप्रेस ही गाडी दर शुक्रवारी दुपारी 1:35 यशवंतपूरसाठी सुटते. ही गाडी Pandharpur, मिरज, बेळगावी, हुबळी मार्गे ही गाडी आपल्याला यशवंतपूरला घेऊन जाण्याचं काम करते. 11411 परळी वैजनाथ सांगली डेमो एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी 2:40 सांगलीसाठी सुटते. ही गाडी परळी वैजनाथ, लातूर, धाराशिव, कुर्डवाडी मार्गे Pandharpur ला येते आणि 2:40 ही गाडी सांगलीसाठी सुटते. अशा प्रकारे हे Pandharpur रेल्वे स्टेशनचं वेळापत्रक होतं. हे वेळापत्रक आपणास कसं वाटलं जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. railway विषयी काही अभिप्राय असतील, काही अडचणी असतील आपण कमेंट करून विचारू शकता. आणि प्रवास करण्यापूर्वी आपण railway स्टेशन येथे जाऊन पूर्ण वेळापत्रक पाहूनच प्रवास करावा. कधीकधी या वेळापत्रकामध्ये बदल झालेला असतो, त्यामुळे या वेळापत्रकावर पूर्ण आधारित न राहता आपण railway स्टेशनवरही वेळापत्रकाची शहानिशा करून आपण प्रवासाचं नियोजन करावं आणि आपला प्रवास हा सुखकर करावा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.